श्री स्वामी समर्थ. नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे, मंदिरात प्रदक्षिणा घालताना अनेक जण करतात या चुका. बघा, देवाच्या कृपेसाठी हे नियम पाळा. बघा, पूजा करताना अनेक नियमाचे पालन केले जाते. पूजेनंतर देवी देवतांना प्रदक्षिणा घातली जाते. प्रदक्षिणा घातल्यानंतर देवाचे आशीर्वाद घेतले जातात. हिंदू धर्मात मंदिरात देवाला प्रदक्षिणा घालण्याला खूप महत्त्व आहे. प्रदक्षिणा घालण्याला धार्मिक आणि वैज्ञानिक अशा दोन्ही दृष्ट्या महत्त्व आहे. देवाला प्रदक्षिणा का घातली जाते त्याविषयी जाणून घेऊया. प्रचलित कथेनुसार एकदा शिव आणि माता पार्वतीने त्यांचे पुत्र गणेश आणि कार्तिकेय यांच्यासाठी संपूर्ण विश्वाला प्रदक्षिणा घालण्याची स्पर्धा आयोजित केली आणि प्रथम येणाऱ्याला विजेता घोषित केले. बघा, या स्पर्धेत श्री गणेशाने महादेवाच्या आणि माता पार्वतीच्या भोवती तीनदा प्रदक्षिणा घातली आणि त्यांनी ही स्पर्धा जिंकली. या आधारावर संपूर्ण विश्वातील लोक ईश्वराला आपले कर्ते धर्ते पालक मानतात आणि त्यांच्या भोवती प्रदक्षिणा घालतात. तेव्हापासून प्रदक्षिणा सुरू झाली. देवाला प्रदक्षिणा घालणे हे अत्यंत शुभ आहे. जो देवाची प्रदक्षिणा करतो त्याला सकारात्मक ऊर्जा मिळते आणि ती व्यक्ती घरी गेल्यावर घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट करते. त्यामुळे देवाची प्रदक्षिणा करणे हितकारक मानले जाते. मंदिरात प्रदक्षिणा केल्याने घरात सुख, समृद्धी आणि संपत्ती कमी पडत नाही. यामुळे तुमच्या जीवनात आनंद वाढतो. बघा, धार्मिक ग्रंथानुसार प्रदक्षिणा नेहमी घड्याळाच्या दिशेला करावी. म्हणजे देवाच्या उजव्या हातापासून डाव्या हातापर्यंत प्रदक्षिणा करणे खूप शुभ आहे. बघा, प्रदक्षिणा नेहमी एक, तीन, पाच, सात किंवा नऊ सारख्या विषम अंकामध्ये केली जाते. प्रदक्षिणा करताना बोलू नका. देवाला प्रदक्षिणा घालताना देवाचे ध्यान करणे उत्तम मानले जाते. बघा, प्रदक्षिणा शरीरासाठी फायदेशीर मानली जाते. ज्या ठिकाणी रोज पूजा केली जाते त्या ठिकाणी सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढतो आणि जेव्हा ही ऊर्जा माणसाच्या शरीरात प्रवेश करते तेव्हा व्यक्तीचा आत्मविश्वास वाढतो आणि त्याला मानसिक शांती मिळते. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.